मॅक्स महाराष्ट्राबद्दल विचार करताना ठोकताळपणे आपल्याला करता येणार नाही, काही ठोकताळ लावून जाता येणार नाही. लोकशाहीला काही सगळ्यात पहिल्यांदा अभिप्रेत असेल तर तो बदल आहे. सततचा बदल ही लोकशाहीची मूल्य अजून वृद्धिंगत करणार आहे. सभागृहात तोंड उघडण्यासाठीची प्रेरणा देणारा कुठला अंक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर पहिला असेल तर तो मॅक्स महाराष्ट्राचा चिंतन. बातमी आणि ब्रेकिंगच्या पलीकडे चालणाऱ्या व्यवस्थेमधल्या इकोसिस्टीम असलेल्या सर्व स्टेक होल्डर्सना काहीतरी मूलभूत हातात दिलं पाहिजे आणि त्यातही आपला अहंकार असता कामा नये, म्हणून समाजात अशा पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे जे सगळे आहेत त्यांचं म्हणणं एका व्यासपीठावर आणलं पाहिजे. हाच विचार मला असं वाटतं प्रगल्भ लोकशाहीला दिशादर्शन देणार आहे आणि तो मॅक्स महाराष्ट्रने चिंतन या वार्षिक अंकाच्या माध्यमातून केलेला आहे.
मुंबई भाजपा अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट ashish shelar यांचे विचार ऐकूया आपल्या या चिंतन ह्याच्याबद्दल.
मॅक्स महाराष्ट्र आयोजित चिंतन वार्षिक अंकाच्या प्रकाशनाला उपस्थित सन्माननीय ज्ञानेश महारावजी, आमचे ज्येष्ठ डॉक्टर लहाने सर, गावंडेजी, प्रियदर्शनीताई, मनोज भोयर, रवींद्र आंबेकर, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, खऱ्या अर्थाने मॅक्स महाराष्ट्र याची महाराष्ट्रातला आणि महाराष्ट्रातल्या नागरिकांना असलेली ओळख ही सर्वसाधारणपणे ठोकताळ पद्धतीने चालणाऱ्या वर्तमानपत्र किंवा ज्याला आपण म्हणू इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या सर्वसाधारण चॅनेलसारखी नाही आहे. मॅक्स महाराष्ट्राबद्दल विचार करताना ठोकताळपणे आपल्याला करता येणार नाही, काही ठोकताळ लावून जाता येणार नाही, त्याला एका कंपार्टमेंटमध्ये आपल्याला टाकता येणार नाही. अशा पद्धतीची कार्यपद्धती ही मॅक्स महाराष्ट्राची राहिली आहे आणि आजच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा हा कार्यक्रम या वार्षिक अंकाच्या निमित्ताने मॅक्स महाराष्ट्राने केला आहे. मी ठोकताळपणे न असं म्हणतो याचं कारण सर्वसाधारणतः चिंतन, चिंतन शिबिर, चिंतन दिवस याच्यावर ठोकताळपणे मोनोपोली आमची आहे.
पण चांगलं आहे की आज मॅक्स महाराष्ट्रने या चिंतन वार्षिक अंकाचा विचार केला आणि ज्याचा उल्लेख मनोज आपण केला की एक मुक्त व्यासपीठ असावं. ते व्यासपीठ अशासाठी असावं की तो महाराष्ट्राचा विचार करील, महाराष्ट्राच्या प्रगतीचा आलेख सर्वांकाशाने, आर्थिक, राजनैतिक, सामाजिक या सगळ्या पद्धतीने विचार करणारा आणि अशा पद्धतीचे विचार करणारे जेवढे आहेत असे ज्येष्ठ समाजातील विचारवंत यांना एक प्लॅटफॉर्म आपण दिला पाहिजे आणि त्याचा उपयोग, आपली कल्पना स्वाभाविक आहे की समाजाला, महाराष्ट्राला, आमच्या अधिकारी वर्गाला, राजकीय व्यवस्थेला, राजकीय कार्यकर्त्यांना आणि निवडून आलेल्या जनप्रतिनिधींना सुद्धा. कारण आजच आपण वाचलं असेल <clears throat> सर्वोच्च न्यायालयाने जी इम्युनिटी, जे संरक्षण जनप्रतिनिधींसाठी लोकसभेत किंवा विधानसभेत होतं ते एका अर्थाने समाप्त करून टाकलेलं आहे. जर प्रश्न विचारायला किंवा भाषण करायला तुम्ही लाच घेणार असाल, भ्रष्टाचार होणार असेल आणि हे जर सिद्ध होत असेल तर तुम्हाला ते कवच हे यापुढे सर्वोच्च न्यायालयाने अमान्य केलेलं आहे. आणि अशा परिप्रेक्ष्यात ज्यावेळेला चिंतनचा अंक निवडून आलेल्या जनप्रतिनिधींना महाराष्ट्रात मिळेल त्यावेळेला प्रामाणिकपणे काम करणाऱ्या जनप्रतिनिधींना एका अर्थाने चांगल्या विचाराने आणि प्रगत महाराष्ट्राच्या कामासाठी सभागृहात तोंड उघडण्यासाठीची प्रेरणा देणारा कुठला अंक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर पहिला असेल तर तो मॅक्स महाराष्ट्राचा चिंतन अंक आहे. आणि म्हणून मी तुमचं, रवींद्र आंबेकरजी, तुमच्या टीमचं सगळ्यांचं त्या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. काल परवा ज्यावेळेला विधानसभेमध्ये एका कायद्यावर चर्चा चालू होती आणि त्या चर्चेच्या दरम्यान आमच्या विरोधी बाकावर बसलेल्या मित्रांनी हे वारंवार म्हटलं की हा बदल कशाला, तुम्ही वर्षभरापूर्वी केलात, 2 वर्षापूर्वी केला, 4 वर्षापूर्वी केला होतात, आता पुन्हा नव्याने कायदा आणतात, बदल करताय. आणि त्यावेळेला मी एक वाक्य वापरलं होतं जे पूर्ण विचारांती वापरलं होतं, जे आज पुन्हा ज्याचा उल्लेख मी इथे करतोय, तो म्हणजे लोकशाहीला काही सगळ्यात पहिल्यांदा अभिप्रेत असेल तर तो बदल आहे. सततचा बदल ही लोकशाहीची मूल्य अजून वृद्धिंगत करणार आहे. धरसोड वृत्ती हा भाग वेगळा आणि विचारपूर्वक केलेला बदल हा भाग वेगळा. आणि मग या बदलासाठी ज्या गोष्टींची आवश्यकता खाद्य म्हणून असतं ते खाद्य म्हणून त्या बदलांसाठीचा आवश्यक असलेला जो प्रकार आहे तो म्हणजे ज्ञान आहे, ज्ञानसमृद्धी आहे, त्यासाठी असलेला अभ्यास आहे. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या काम करणाऱ्या खूप कमी संस्था आहेत, किंबहुना खूप कमी ज्याला आपण म्हणू डिजिटल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया आहेत. मला कोणाचं अस्तित्व किंवा महत्त्व कमी करायचं नाही आहे की जो अशा अर्थाने विचार करतात. बातमीचा विचार करणं हे तर स्वाभाविकच आहे, ब्रेकिंगसाठी काम करणं हे तर धंद्याचं गुपितच आहे, पण बातमी आणि ब्रेकिंगच्या पलीकडे चालणाऱ्या व्यवस्थेमधल्या इकोसिस्टीम असलेल्या सर्व स्टेक होल्डर्सना काहीतरी मूलभूत हातात दिलं पाहिजे आणि त्यातही आपला अहंकार असता कामा नये. म्हणून समाजात अशा पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे जे सगळे आहेत त्यांचं म्हणणं एका व्यासपीठावर आणलं पाहिजे. हाच विचार मला असं वाटतं प्रगल्भ लोकशाहीला दिशादर्शन देणार आहे आणि तो मॅक्स महाराष्ट्रने चिंतन या वार्षिक अंकाच्या माध्यमातून केलेला आहे. मला हे वार्षिक अंक अजून वाचायला मिळालेलं नाही आहे. थोडीशी मी माहिती घेतली आणि त्यामध्ये जी माहिती माझ्यासमोर आली त्यामध्ये स्वाभाविकता शेती विषयामध्ये आहे आणि यामध्ये काम करणारे आमचे विजय जावंदियाजी, अमर हबीबजी, राजू शेट्टीजी, कृषी मंत्री धनंजय मुंडे, जैन इरिगेशन सिस्टीमचे संचालक अतुल जैन, विलास शिंदे, कृषी अभ्यासक मिलिंद मुरुंगर, असं ज्याला आपण म्हणू की 360 सर्वव्यापी विचार करणाऱ्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी संधी विचारवंतांना त्या ठिकाणी दिली आहे. अर्थ विभागामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा, देवेंद्रजी, आशिष चव्हाणजी, मी सगळ्यांची नावं घेत नाही, अशा सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी या चिंतन वार्षिक अंकाला प्रगल्भ बनवण्यासाठी आपली पूर्णपणे क्षमता आणि ताकद लावलेली आहे. राजकीय ह्याच्यामध्ये सुद्धा सुप्रियाताई सुळे, बाबा आढावजी, समीर गायकवाडजी, मुग्धा कुलकर्णीजी, महेश झगडेजी, असीम सरोदे वगैरे या सगळ्या मंडळींनी प्रयत्न केलेले आहेत. मित्रांनो, आज महाराष्ट्र ज्या गतीने बदल आणि प्रगतीच्या वाटेवर आहे त्यावेळेला आजच्या महाराष्ट्राला परिपूर्ण करण्यासाठी आणि सर्व स्टेक होल्डर्सना सर्वार्थाने काही ना काही मिळेल असं केलंही पाहिजे आणि असं दिसलंही पाहिजे, याचा विचार मूलभूतपणे करण्याची वेळ आलेली आहे. आज कुठल्याही बाबतीमध्ये मला असं वाटतं की विकासाची पावलं ज्या गतीने पडतायत याबरोबर त्याच्या होणाऱ्या उपयोगातून महाराष्ट्राची समृद्धी कशी गाठता येईल या दिशेने विचार करणं केवळ राजकारण्यांचं, सरकारचं किंवा अधिकारी वर्गाचं असं मानणाऱ्यांपैकी मी नाही आहे. आपल्याला गेल्या 10 वर्षामध्ये, विशेषतः 8.5-9 वर्षामध्ये ज्याचा मी उल्लेख करीन, समृद्धी महामार्गही दिसला, अटल सेतूही दिसला. आपली आर्थिक प्रगती महाराष्ट्राची उंची गाठण्यासाठीचं टार्गेट $1 ट्रिलियन पर्यंत करण्याचा विचारही आपण बघतो आहोत. सेवा विभागातून मिळणारा कर आणि कृषी विभागातून आपल्याला अजूनही त्या ठिकाणी सर्वात जास्त हातांना रोजगार देणाऱ्या व्यवस्थेतून शेती विषयात मिळणारी शाश्वत शेतीचा अजूनही आपल्याला उच्चांक गाठता येण्यातल्या अडचणी आपल्या डोळ्यासमोर पर्यायाने दिसत आहेत. सामाजिक आणि राजकीय विषयामध्ये विचारांप्रती आग्रह दिसतोय, विचारांप्रती सामायिकपणा, सामुदायिकपणा, समावेशिकपणा याबद्दलच्या प्रगल्भतेची अजून अपेक्षा आहे. आणि मग अशा वेळेच्या वातावरणामध्ये या विकासाबरोबर या पद्धतीचा विचार करणारी लोकं वाढली पाहिजेत, ही महाराष्ट्राची अपेक्षा आहे. शहरीकरण ज्या झपाट्याने वाढत आहे, आज 40-41% शहरीकरण अधिकृत आकडा सांगतोय, पण प्रत्येक शहराला लगत असलेला जिल्ह्याचा किंवा ग्रामीण भाग हा हळूहळू कधी कधी अधिकृत, कधी कधी अनधिकृत, पण त्या पद्धतीचा त्या शहराचा एक्सटेंडेड आर्म बनला आहे. भले तो कर रूपाने त्या महानगरपालिकेत असेल नसेल, पण शहरांनी आपली व्याप्ती वाढवायचं काम अतिवेगाने केलंय आणि बरोबरीने ग्रामीण भागातल्या अर्थव्यवस्थेचा किंवा महाराष्ट्राचा अर्थव्यवस्थेचा कणा असलेला कृषी विभागाला समोर दररोज समस्या येत आहेत. काही आपण डोळ्याने पाहतो की येणार आहे ते माहिती होतं, काही येणार आहेत याची कल्पनाच नसते. आणि त्यामुळे अवकाळी पाऊस, एवळी पाऊस, गारपीट याला नेमकं उत्तर काय? पंचनामे करा आणि मदतीचा प्रयत्न करा, ते तर केलंच पाहिजे, पण या सगळ्यावर समाधानकारक उत्तर शोधण्यामध्ये महाराष्ट्राला अजूनची आक्रमक पावलं उचलावी लागतील, ज्याला तंत्रज्ञानाची जोड असल्याशिवाय पर्याय नाही. अर्थव्यवस्थेला आपण त्या ठिकाणी बघू तर ज्या पद्धतीने 1 ट्रिलियन डॉलरचा आपण एक हेतू डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्राने पुढे जायचं ठरवलं असलं तर त्या सगळ्या व्यवस्था चोख, भ्रष्टाचार विरहित, प्रामाणिकपणे चालण्यासाठी ह्युमन त्याला आपण तो अप्रोच कमी करून तंत्रज्ञानावर आधारित केलेल्या व्यवस्थेतला भ्रष्टाचाराचा समूळ नायनाट केला पाहिजे, हाही विचार समोर येतो आहे. आजही तो वाद चालूच आहे की पर्यावरणाचं संरक्षण की विकासाचं गाडं. आणि म्हणून ज्या पद्धतीने वाढवण बंदराला विरोध, मुंबई दिल्ली कॉरिडॉरला विरोध, ठाणा बोरिवली टनेलला विरोध, या सगळ्यातला मूळ गाभा जो आहे तो पर्यावरणाला पूरक ठेवून विकासाची गती करण्यासाठी ज्ञान ते रिअल टाइम डेटा आधारित, प्रत्यक्ष वस्तुस्थितीवर आधारित, प्रत्यक्ष परीक्षणावर असलेलं, याला सुद्धा तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे. आणि मग अशा अनेक विषयांवर विचार केल्यावर लक्षात येतं की जर तंत्रज्ञानावर आधारित विकास, तंत्रज्ञानाने विचार करूनचा विकास, तंत्रज्ञानाच्या कार्यपद्धतीवरचा विकास हे जर करायचं असेल तर या महाराष्ट्रात तंत्रज्ञान किंवा IT किंवा टेक्नॉलॉजी याचा विचार करणारा वेगळा विभागच नाही आहे. डॉक्टर साहेब, आपण एका प्रतितयश डॉक्टर म्हणून महाराष्ट्राला, देशाला आपली ओळख आहे. तो काळ गेला की ज्या वेळेला प्रत्यक्ष हाताने आपण एखाद्याच्या बुबुळाचा किंवा डोळ्याचं ऑपरेशन करत होतो आणि तंत्रज्ञानाने तर आता रोबोला किंवा मशीनला विना हात लावता त्या पद्धतीचं आणि काही अंशी तर बिना डोळ्याला सुद्धा स्पर्श करताना लेझरने त्या ठिकाणी शस्त्रक्रिया करण्याच्या तंत्रज्ञानाला विकसित केलेलं आहे. एका मशीनच्या उद्घाटनाला मला जाण्याची संधी मिळाली जी भारतात पहिल्यांदा आली असं म्हटलं गेलं, मला त्याची कल्पना नाही. केनिया हॉस्पिटलला ती मशीन आलेली आहे, सांताक्रूज पश्चिमला. मग जर तंत्रज्ञानच मूळ गाभा असेल आणि तो मानवी चेहरा असलेला तंत्रज्ञान ही जर आमच्या महाराष्ट्राची अपेक्षा असेल तर मला अजून हा प्रश्न सुटत नाही. प्रश्न पडलेला आहे की महाराष्ट्रात याचा विचार करणारा विभाग कुठला, अधिकारी कुठला, मंत्री कुठला?
आणि त्याबद्दलचं मूलभूत चिंतन करणारं चिंतन वार्षिक अंकासारखं अन्य कुठलं मासिक कुठलं. आणि म्हणून बोलण्याचे विषय खूप असले तरी झपाटलेल्या शहरीकरणावर उत्तर, तंत्रज्ञानाच्या मूलभूत विचारांसाठीची व्यवस्था, कृषी विभागासमोरील आव्हानं, भ्रष्टाचार विरहित आर्थिक पद्धत, आर्थिक प्रगतीची पद्धत, राजकीय आणि सामाजिक व्यवस्थेमध्ये सामायिकपणा, समावेशिकपणा असणारा विचार, या सगळ्यांचा कुठेतरी विचार केला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे. आणि म्हणून त्या विचारांसाठी हे मुक्त विद्यापीठ या वर्षापासून दरवर्षी अधिकच्या उंचीने काम करेल अशी माझी त्यातली अपेक्षा आहे. एक सूचना सुद्धा मी या निमित्ताने मनोजजी आपल्याला आणि आपल्या सहकाऱ्यांना विनंती वजा करू इच्छितो. 2047ला जेव्हा भारत 100 वर्ष पूर्ण करेल त्यावेळेला 100 वर्ष भारत पूर्ण करताना आपल्या डोळ्यासमोर नेमके आव्हानं काय असतील आपल्याला माहीत असले तरी काय पल्ला आपल्याला गाठायचा आहे, काय यश मिळवायचं आहे आणि त्यासाठी नेमकं करायचं काय याचंही चिंतन संपूर्ण देशभरात होतंय. आपणही या विषयावर चिंतन करावं, चर्चा करावी, परिसंवाद करावा. विकसित भारत म्हणजे नेमकं अपेक्षित काय याबद्दल मॅक्स महाराष्ट्राचंही आम्हाला मार्गदर्शन आवश्यक आहे, महाराष्ट्राला आवश्यक आहे, देशाला आवश्यक आहे. एकांगी विचाराने विकसित भारताचं स्वप्न पूर्ण होईल आमची कल्पनाच नाही आहे. आणि म्हणून प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी 2 वर्षापूर्वीपासून या विषयावर विचार करणारी देशभरात एक व्यवस्था सरकारी यंत्रणेतना प्रयत्न केलाय, करतायत. जवळजवळ त्याच्या 2700 बैठका झाल्या, 20 लाख युवकांनी त्याच्यामध्ये सहभागिता दिली. तरीही अजून अपेक्षा माननीय प्रधानमंत्र्यांची प्रत्येक राज्याकडून, राज्यातल्या विचारवंतांकडून, व्यवस्थेतल्या नेतृत्वापर्यंत सगळ्यांची आहे की आपल्याला आपला हेतू, टप्पा, गोल हे 2047 पर्यंत विकसित भारतात विकसित महाराष्ट्राचे चर्चा करण्याची अपेक्षा आहे, तेही आपण पूर्ण कराल किंवा त्याच्यावरही लक्ष द्याल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. मला आपण या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी दिलीत आणि मला वेळेत जाण्याची परवानगीसुद्धा दिलीत, याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.